श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद बाबांकी जय. श्री गुरुचरित्र अध्याय अठ्ठावीसावा. श्री गणेशाय नमः. नामधारक पुसे सिद्धांसी पुढील कथा सांगा आम्हासी. उल्हास माझ्या मानसी गुरुचरित्र ऐकता गोड. सिद्ध म्हणे नामधारका कथा असे अलौकिता. ऐकता जाती सर्व दोषा ज्ञानज्योती प्रकाशती. श्री गुरु म्हणती पतितासे आपले पूर्वजन्म पुस्सी सांगेन ऐक विस्तारेसी. चांडाल जन्म होणार गती पापपुण्याची गती आपुले आर्जव भोगिती कर्म विपाकी असे ख्याती जन्मोजन्मी नीचयाती. ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र त्याची पासून चांडाळ वर्ण उपजले असते. यतिहीन नीच श्रेष्ठ कर्मानुसारी व्यभिचार हे मूळ उत्पत्तीचे लक्षण नाना दोष आचरण त्याने हीन जाती पावती. ब्राह्मण अथवा चतुर्वर्ण त्या दोषाचा विचार सांगेन सविस्तर. ब्राह्मण करता अनाचार पावे तो हीन योनीसी. गुरु अथवा माता पिता सोडून जाय आपण परता चांडाल योनी होय निश्चिता. कुळस्त्रिये सोडिलिया कुळदेवता सोडोनी अनेक देवता पूजा करोनी तोही होय चांडाल योनी. सदा अनृत बोले नर न करी सेवा माता पिता त्यासी प्रतिपाळ न करता चांडाळ होनी तत्वता. सप्तजन कृमी होय पहिली एक स्त्री असता दुसरी करोनी तिसी त्यजिता होय जन्म त्यासी पतिता. आणि एक सांगेल नवल स्वामी श्रीशी गुरु श्रीसी शत्रुमित्र विश्वास श्रीसी. जो करी व्यभिचाराशी तोही जन्म पतिता घरी. श्री त्रिसंध्या काळ समय देखा विप्रभोजन करी अविवेका भाक देऊन फिरे निका तोही जन्म चांडाळ. वैश्व देवकाल तिथीसी जो बोले दुष्टोत्तरेसी अन्न नेदी तयासी कुक्कुट होऊन उपजे. मृत्यू दिवशी न करी श्राद्ध केले पुण्य सांगे प्रसिद्ध वाटे करावयासी करी भेद. चांडाल योनी जन्म पावे नाडी भेद नेनेता करी वैद्यकी जाणोनी औषध दे आणखी तोही होय महापातकी. चांडाळ जन्मी संभवे जारण मारण मोहनादी मंत्र जपती कुबुद्धी न जन्म होय चांडाल त्रिशुद्धी. वेदमार्ग त्यजिता विप्रे ब्रह्म क्षत्रिय वैश्य शूद्र वैश्य शूद्र आपुले कर्म त्यजून मूढ मंद अनिक मार्ग आचरे सदा तोची चांडाल योनी होय. विधवा स्त्रियांचा संग करी शिव्या देऊन अतिथी जेववी घरी श्राद्ध दिवशी पिंड न करी चांडाल योनी जन्म पावे. भजे आपण एक देवता दुसरे देव निंदा करता तो होय अपस्मारी तत्वता. दरिद्र रूप पीडत असे लोकांची वर्म कर्मे आपण सदा करी उच्चारण तो हृदय रोगी होय जाण. महाकष्ट भोगीतसे गर्भपात करी स्त्रियांसी वांज होनी उपजे परियसी पुत्र झाले अमर्ती भरवसी. गर्भपात करू नये सर्पजाती मारी नर सर्पयोनी होय निर्धार ऐसे दोष पावत असती अपार.
आता तस्कर प्रकरण सांगेन. परद्रव्य अपहरी देखा. परदत्ता पराहार विशेषा परद्वेषी नर ऐका. अपुत्री होऊनी उपजे देवद्रव्य अपर्य अपहारी देखा. देवकार्यनाशी जोका पंडुरोगी होय निका. फळ चोरी होय विद्रुप. श्री गुरु म्हणती पतितासी दोष करता जन्म होय ऐसी. आता सांगेन व्यभिचार प्रकरणेसी. शांती पर्वी बोलले असे परस्त्री आलिंगन केलिया देखा. शतजन्म श्वान होय ऐका पुढे मागती सर्पजन्मनिका. भोगी दुःख अवधारी परस्त्रियेचे मुख न करावे अवलोकन जरी पाहिलं कुबुद्धी चतुर चक्षुरोगी होऊनी उपजे. ऐसा तया पतितासी श्री गुरु आपण निरोपिती ऐकत होता त्रिविक्रम भारती. प्रश्न केला श्री गुरुसी स्वामी निरोपिले धर्म सकळ. ऐकता झाले मन निर्मळ जरी घडले एक वेळ पाप जाय कवने परी. श्री गुरु म्हणती त्रिविक्रमासी प्रायश्चित्त असे पापाशी पश्चाताप होय जासी. त्यासी पाप नाही देखा पाप जरी असेल थोर केले अंतकरणी असेल खोचले त्यासी प्रायश्चित्त असे भले कर्मविपाकी बोलिले असे. प्रायश्चित्ताचे विधान सांगेन ऐका स्थिर मने. ऋषीचे असे वचन प्रकार ऐसे ऐसा तुम्ही. अज्ञानकृत पापासी पश्चातापे शुद्ध पर्यसी गुरुसेवा तत्परशी केल्या गुरु निवारिल नेनता पाप केली असी प्रायश्चित्त पर्यसी. प्राणायाम द्वेषे तेसी पुण्यतीर्थे दहा स्नान. स्त्री पुरुष दोघांत एक पाप पुण्य करीत दोघा सम घडे हे निश्चित दोघे आचरावे प्रायश्चित्त. आणखी असे एक प्रकार त्याने होय पाप दूर. गायत्री जप दहा सहस्र विप्रा द्वादश भोजन द्यावे तिल हवन एक सहस्र करावे वेद मंत्रे त्याचे नाव गायत्री कृच्छ. श्री गुरु सांगती त्रिविक्रमासी प्राजापत्य कृच्छ देखा. असे विधी अतिविशेषा भोजन करावे एक भुक्तिका अथवा अयाचित भिक्षा. उपवास करावे तीन दिवस स्मरण करावे श्री गुरुचरण असये ते जाती सौम्य दोष ते आपणासी सामान्य. तीन दिवस घृत घेऊनी क्षीर घ्यावे दूध क्षीर घ्यावे दिवस तिन्ही क्षीर दिवस वायू भक्षुनी ती पुन्हा क्षीर एकवीस दिवस. एकदा असेल अशक्त त्यासी असे हे व्रत तीळ गुळ लाया पीठ उपवास करावे. आणि एक असे प्रकार करावा चांद्रायण आचार. कुकुटांप्रमाणे आहार ग्रास घ्यावे वर्धमाने. आपले पाप प्रगटुनी उच्चारावे सभास्थानी पश्चातापे जळुनी जाय पाप अवधारा. आता सांगेन तीर्थकुच्छ यात्रा करता पवित्र वाराणसी श्वेत पर्वत स्नान मात्रे पाप जाती. वरकड तीर्थ गेली असी गायत्री जप सहस्रेशी पाप जाय त्वरितेशी अगस्त्य वचन बोलिले असे. समुद्र सेतू बंदेसी स्नान केल्या परियेसी भ्रूण हत्या पापनाशी कृतघ्नादी पातके.
विधिपूर्वक शुचीशी जपा कोटी गायत्रीसी. ब्रह्महत्या पापनासी ऐक त्रिविक्रमा एक चित्ते. पवमान सूक्त चत्वारी पठन करता ब्रह्महत्या दुरी. इंद्रमित्र अवधारी एक महिना जपावे. पंचमास सहा मास मिताहार करुनी पुरुषे. पुरुष सुक्ते पापनाश पंचमहादोष जातील. त्रिपदा नाम गायत्रीसी जपती जे मन भक्तीशी. अघमशरण अघमर्षण त्रिरावर्तेसी सप्तजन्म पाप जाय. आणखी असे विधान देखा अज्ञानकृत दोषाधिका. अनुतप्त होऊन विषेका पंचगव्य प्राशन करावे. गोमूत्र गोमय क्षीर दधी घृत कुश सार घ्यावे असे विधी सार. प्रथम दिवशी उपवास. नीलवर्णीचे गोमूत्र कृष्णवर्णी गोमय पवित्र. ताम्र गाईचे क्षीर शुद्ध श्वेतधेनूचे दधी घ्यावे. कपिला गाईचे तूप बरवे ऐसे पंचगव्य घ्यावे. एकेकाचे भार स्वभावे सांगेन ऐका विधान. गोमूत्र घ्यावे पावशेर अंगुष्ठार्थ गोमय पवित्र. क्षीर पावणे दोर दोन शेर दधी तीन पावशेर घ्यावे. घृत घ्यावे पावशेर तितुकेच मिळवावे कुशसार. घेता मंत्र निर्धार विस्तारून सांगेन. कुशांसहित सहा रसांस एकेकाशी मंत्र पृथक असे. प्रथम मंत्र इरावती ऐसे इंद्र इदम विष्णू दुसरा देखा. मानसतोके मंत्र तिसरा चौथा प्रजापती मंत्र. पंचम गायत्री उच्चारा सहावा व्याहत व्याहृती प्रणवपूर्वक. ऐसे मंत्रोनी पंचगव्य घ्यावे अनुतप्त होऊनी एक भावे. अस्थिगत चर्मगत पूर्व पापे नासती अवधारा. गायी न मिळो इतके जिन्नसी कपिला गाय मुख्य पर्यसी. जाती दोष दर्शन मात्रेसी कपिला गायी उत्तम. पातक घडे ज्यासी प्रायश्चित्त असे त्यासी. जगत सद्गुरु दर्शन संतोषी अनुग्रहे पुनीत. एखादा वेदशास्त्रज्ञ स्वधर्माचार अभिज्ञ त्याच्या अनुग्रहे पापघ्न पुनीत होय अवधारा. ऐसे श्री गुरु त्रिविक्रमासी प्रायश्चित्त सांगती विस्तारेसी. समस्त विप्र संतोषी ज्ञानप्रकाश होऊनिया. श्री गुरु म्हणती पतिताशी पूर्वी तू विप्र होतासी. श्री गुरु माता पिता दुषीशी यास्तव चांडाल जन्मलासी. आता सांगे तुझा अधिक स्नान संगमी मास एक केल्या जाईल तुझा दोष पुनरपि विप्र जन्म पावसी. पतित म्हणे स्वामीशी तुझे दर्शन झाले मजसी. कावळा जाय मानस सरोवराशी राजहंस केवी होय. तैसे तुझे दर्शन मात्रे आपण झालो पवित्र तारावे. आता माते शरणागता रक्षका तुझे दर्शन सुधारसी. आपण झालो ज्ञानराशी अभिमांत्रिकी आता मजसी विप्रांमध्ये मिळवावे. ऐकोन तयाचे वचन श्री गुरु बोलती हसून.
तुझा देह जातीहीन केवी विप्र म्हणती तुझ पतिता ते सुधारसी. वर्धता तुझे रक्त मांसासी ब्राह्मण म्हणती तुझे कैसी सकळ निंदा करतील. पूर्वी ऐसे विश्वामित्र क्षत्रियवंशी गाधी पुत्र तपोबळे करुणी पवित्र विप्र म्हणती आपणा ते ब्रह्मचर्य ब्रह्मयाची शतवर्ष तप केले महाक्लेश तेने बळे म्हणवी तसे ब्रह्मऋषी म्हणून इंद्रादी सुरवश सुरवरांसी विनविता होय परेसी आपणा ते ब्रह्मऋषी म्हणून बोला म्हणतसे. देवऋषी म्हणती तयासी आम्हा गुरु वसिष्ठ ऋषी तो का म्हणेल ब्रह्मऋषी आमन आपण समस्त अंगीकारू. ऐसे तया वसिष्ठांसी विनवी विश्वामित्र ऋषी ब्राह्मण म्हणा आपणासी केले तप बहुकाळ. ऋषी म्हणे विश्वामित्रा क्षत्रिय ताप तपास अपात्र देह टाकणे अपवित्र मग विप्रकुळी जन्म होसी काही केल्या न म्हणे विप्र. कोपला मुनी विश्वामित्र वसिष्ठांचे शतपुत्र मारिता झाला तये वेळी. ब्रह्मज्ञानी वसिष्ठ ऋषी काही केल्या न कळे तामसी अथवा न म्हणे ब्रह्मऋषी तया विश्वामित्रा ते वर्तता ऐसे एके दिवशी. विश्वामित्र कोपेसी हाती घेऊन या पर्वतासी घालू आला वसिष्ठावरी. विचार करी मागुती मनी जरी वदीन वसिष्ठ मुनी आपणा ते न करते कोणी ब्रह्मऋषी म्हणून या इंद्रादी देव समस्त ऋषी म्हणती वसिष्ठ वाक्यासरशी आपण म्हणो ब्रह्मऋषी अन्यथा नाही म्हणून या ऐसा वसिष्ठ मुनिवर मारिता म्या दोष फार म्हणून टाकी गिरी शिखर भूमीवरी परियसा अनुतप्त झाले अंतकरण. वसिष्ठ ऋषी ओळखून ब्रह्मऋषी म्हणून पाचारिले तयावेळी संतोषने विश्वामित्रे म्हणे ऋषी बोल ऋषी बोले सत्य माझे घरी तुम्ही आता अन्न घ्यावे स्वामी. या ऋषी वचन ऐकोनी बोलत असे वसिष्ठ मुनी तुझ्या घरी सूर्य किरणी पाक करणे अन्न आपणा. विश्वामित्र अंगीकारिले. सूर्यपाके अन्न केले सहस्र किरणे तापिता वेळे देह सर्व भस्म झाला. विश्वामित्र महामुनी अतिसमर्थ अनुष्ठानी पूर्वील देह जाळोनी नूतन देह धरता झाला. मग म्हणती सकळ मुनी विश्वामित्र ब्रह्मणांशी ब्रह्मज्ञानी ब्रह्म ऋषी म्हणून झाला त्रिमुखी त्रिभुवनी प्रख्यात. कारणे तुझा देह विसर्जावा जन्म इह अनुतप्त झाला तुझा भाव होईल जन्म ब्रह्मकुळी. ऐसे त्या पतितासी बोधिती श्री गुरु परेसी लादले तस असे सुख त्यासी. त्याच्या मानसी न येची निदान सापडे दरिद्र्यासी. तो का सांडील संतोषी अमृत सापडे एकादशी. तो का सोडील सुखासुखी तैसे तया पतितासी लादले ज्ञान निधान राशी. न वचे आपुले मंदिर राशी विप्र आपण म्हणवितसे.
इतुके होता अवसरी आली त्याची पुत्र नारी म्हणती लागले उप अपस्मारी म्हणून आलो धावत जवळ येता श्रेयसी स्पर्श नको म्हणे तियसी कोपे करुनी मारावयासी जात असे तो पतित दुःख न करी त्याची भार्या. जाऊनी नमी श्री गुरुपाया पती माते सोडून या जातो ऐका स्वामी या कन्यापुत्र मज बहुत कोण त्या ते प्रतिपाळित आम्हा त्यजोनी केवी जात सांगा स्वामी तयासी जरी न सांगाल स्वामी तयासी त्यजीन प्राण पुत्रासरशी एरवी अमुते कोण पोशी अनाथ आपण स्वामी ऐकून तिचे वचन श्री गुरु बोलती हसून तया नरा ते बोलावून सांगितले परी असा श्री गुरु म्हणती पतितासी तुवा जावे आपले घराशी पुत्र कलश क्षोभता दोषी तू ते गती नो हे जाण या संसारी जन्मोनिया संतुष्टावे सकळ इंद्रिया मग पावे धर्म काया तरी तरे भावार्णव या कारणे पूर्वीच जाना न करावी आपण अंगना करोनी त्यजिता होय पतना महादोष बोलिजे सूर्य भूमी साक्षी तुवावरीले श्रेयसी तीन तीस त्यजिता महादोषी तुझ गती नवे जाण. श्री गुरु वचन ऐकून विनवित असे कर जोडून केवी होऊ जातीहीन ज्ञान होऊनी मागुती श्री गुरु मनी विचारिती त्याचे अंगी असे विभूती प्रक्षाळावे लुब्धाहती लुब्धाहती मग अज्ञान होय त्यासी ऐसी मनी विचारुनी सांगती शिष्या ते बोलावनी एखादा लुब्ध पाचारोनी आता आला आणा आता त्वरितेसी. तया ग्रामी द्विज एक करी उद्यम वाणिक त्यासी पाचारितो ऐक तया पतिता सन्निध. श्री गुरु म्हणती तयासी उदक घेऊन असतेशी स्नपन करीत गा पतितासी होय आसक्त संसारी. श्री गुरु निरपे ब्राह्मण घेऊन आला उदक आपण पतितावरी घालिता क्षण गेली विभूती धुवनिया. विभूती धुता पतितासे झाले अज्ञान मन त्याचे मुख पाहता श्रीपुत्रांचे धावत गेला तयांजवळी. आलिंगोनी पुत्रासी भ्रांती झाली म्हणे त्यासी का आवलो या स्थळाशी तुम्ही येणे कोण काज ऐसे म्हणे विस्मय करी आपल्या घरा गेला पतित. सांगती लोकवृत्तांत विस्मय करी तयावेळी. इतुके होता कवतुक पाहत होते नगर लोक आश्चर्य करती सकळीक म्हणती अभिनव काय झाले. त्रिविक्रम महामुनी जो का होता गुरु सन्निधानी पुसत असे विनवणी ऐका श्रोते एक चित्ते. त्रिविक्रम म्हणे श्री गुरुशी होतो अनुमान मानसी निरोप द्यावा कृपेसी विनंती एका उदारी. महापतित यतीहीन त्याते स्वामी दिले ज्ञान अंग धुता तक्षण गेले ज्ञान केवी त्याते त्याचे विस्तारुनी आम्हासी निरोपावे कृपेसी म्हणून लागला चरणासी भावभक्ती करुनिया. ऐसे पुत्र त्रिविक्रम यती श्री गुरु येता तयासी निरूप देती त्याचे अंगीची विभूती धुता गेला ज्ञान ऐका. पुढील कथा पावन सांगे सिद्ध विस्तारून महाराष्ट्र भाषे करून सांगे सरस्वती गुरुदास. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नरसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे कर्मविपाक कथनम नाम अष्टविंशोऽध्याय गोडहा. श्री गुरु दत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. ओवी संख्या एकशे एकोणावीस.